और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमधील गायकवाडपाडा परिसरात असणाऱ्या जे पी सिम्फनी या सोसायटीत फटाके फोडण्यावरून मोठा वाद निर्माण झाला. त्या ठिकाणी राहणाऱ्या जय गायकवाड या वकिलाने मध्यरात्री सोसायटीत आठ ते दहा जणांची टोळी सुतळी बॉम्ब फोडत असल्यानं त्यांच्या अकरा महिन्याच्या मुलीला त्रास होत असल्यानं व तिची झोपमोड होत होती. गायकवाड यांनी त्या तरुणांना पुढे जाऊन फटाके फोडण्यास सांगितले. त्या गोष्टीचा त्यांना राग आला. याशिवाय गायकवाड यांनी पोलिसांना घटनास्थळी बोलवून घेतल्यानं त्याचा राग मनात धरून त्यांनी सुतळी बॉम्ब जय गायकवाड यांच्या सीएनजी गाडीजवळ लावल्यानं त्यांच्या गाडीची काच फुटली. यामुळे वाहनाचं नुकसान झालंय. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. जर सीएनजी गॅसचा ब्लास्ट झाला असता तर मोठी जीवितहानी झाली असती. या प्रकरणी सुतळी बॉम्ब फोडणाऱ्या त्या आठ ते दहा जणांविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
काल रात्री आमचे मित्र ॲडव्होकेट जय गायकवाड यांच्या घरासमोर काही व्यक्ती अ, मध्यरात्रीत मोठ्या आवाजाचे फटाके वाजवत होते आणि त्या आवाजाने त्यांची लहान मुलगी जी अकरा महिन्याची ती घाबरत होती. त्यामुळे जयनी त्यांना आधी रिक्वेस्ट केली आणि खरं म्हटलं तर जयनी त्यांना सांगितलंसुद्धा की हे असं असं आहे, त्याचा विरोध फटाक्याचा नव्हता, पण ज्या पद्धतीने ते वाजवत होते त्याचा त्याला विरोध होता आणि त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही मोकळ्या जागेत वाजवा. या गोष्टीचा त्यांना राग आला, ते त्याला शिवीगाळ करत होते. त्यामुळे त्यांनी पोलिसांची मदत घेतली. पोलिसांनी येऊन त्या मुलांना समजवलं. पुन्हा त्यांना राग आला आणि म्हणून त्यांनी ज जे आमचे मित्र जय त्याची प्रॉपर्टी आणि त्याला नुकसान करण्याच्या हेतूने आणखीन फटाके वाजवले. त्यामुळे आज वकील संघटनेच्या वतीने सर्व वकील मित्र जमले शिवाजीनगर पोलीस स्टेशनला आणि त्यांनी फिर्याद दिली. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल झालेला आहे. मी आज जे वकील मित्र जमा झाले, आपल्या अ, वकील मित्राच्या सोबत उभे राहिले, त्या प्रत्येकाचा मी आभार व्यक्त करतो. आणि यापुढेसुद्धा जर भविष्यात कुठल्याही वकिलावर असा कुठलाही प्रसंग झाला तर त्यावेळेस पुन्हा प्रत्येक वकील असंच उभा राहील प्रत्येक वकिलाच्या पाठीमागे.
अ, काल जे आमचे मित्र जय गायकवाड यांच्या घराच्या इथे जे फटाक्यावरती जे भांडण झालं त्यानिमित्ताने जे आज आम्ही सगळे इथे वकील वकील लोक सकाळपासून आले होते, अकरा वाजल्यापासून, त्यांच्यावरती जे प्रसंग आलेला आहे त्या प्रसंगामध्ये सगळी सगळ्या वकिलांनी इथे एकत्र येऊन त्यांच्या पाठीशी उभं राहून आज जे आहे त्या आरोपीविरुद्ध एफ आय आर दाखल केलेली आहे आणि आम्हाला खात्री आहे की पोलीस यंत्रणा योग्य तो निर्णय न्यायनिर्णय देणारच आहे. त्याच्यामध्ये सर्व वकील जे आज इथे जमा झाले त्या सगळ्यांचा मी मनापासून आभार प्रकट करतो की त्यांनी या प्रसंगी एकत्र येऊन जय गायकवाडच्या समर्थनात उभे राहिले.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.